पाणी पे चर्चा औंद येथील खुल्या व्यासपीठावर आमदार गोरे यांची पाणी प्रश्नावर जनतेशी दिलखुलास चर्चा नमस्कार मित्रांनो आपण पाहताय मानदेश न्यूज आवाज मानदेशाचा सर्वसामान्य जनतेच्या व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेल्या प्रश्नांची केली पोलखोल खटाव तालुक्यातील औंधसह वीस गावे या उपसा सिंचन योजनेचे काम गेले कित्येक वर्ष रखडले होते याविषयी पाणी संघर्ष समितीच्या वतीने मागील काही दिवसांपासून अनेक आंदोलन उपोषणे करण्यात आली व नक्की घडतं काय व बिघडतं काय या विषयावर गाव पाणी संघर्ष समितीच्या वतीने तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार जयकुमार गोरे यांना जनतेसमोर व पाणी संघर्ष समिती समोर, समोर खुल्या चर्चा सत्रासाठी औंद इथे बोलवण्यात आले

या दोघांनी वीज गावाची भूमिका मांडलेली आहे आणि याच्याही पेक्षा याच्याही पेक्षा वेगळं भाषण कुणाकडून होऊ नये आता भाषण होऊ नये आता जना ज्या मुद्द्यावर आपल्याला प्रश्न आहे किंवा जो मुद्दा मांडायचा आहे तो मुद्दा रिपीट नसावा पुन्हा पुन्हा तोच विषय पुन्हा येऊ नये ज्याला जो मुद्दा मांडायचा आहे तो मुद्दा ज्याला व्यक्त करायचा आहे त्या माणसाने उठून मांडला तर काही हरकत नाही त्या प्रश्नाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन जी वस्तुस्थिती आहे ती तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन आणि आपला सवाल जबाब झाल्यानंतर खऱ्या अर्थानं खटाव तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी आपण सगळेजण संघर्ष करत असताना आपल्या मातीतला एक माझे आमदार पण पाण्यासाठी संघर्ष करत होता माझ्या वैचारिक मतभेद शंभर टक्के होते परंतु पाण्यासाठी संघर्ष करत असताना त्यांनी आपल्या कालखंडामध्ये पाण्यासाठी संघर्ष केला यश याच्यापेक्षा प्रयत्न महत्वाचे होते ते प्रयत्न हो त्याही कालखंडामध्ये झाले होते तर त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो तेही आपली भूमिका आपल्या सगळ्यांशी चर्चा झाल्यानंतर मांडण्याचा प्रयत्न करतील पण पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आता भाषण नाही आता मूळ मुद्द्याकडे येऊन ज्यांना काही शंका आहेत त्या शंकाच्या संदर्भात आपलं मत थोडक्यात आणि संक्षिप्त मुद्दे मुद्देवाईज मांडायला हरकत नाही आपण तशी सुरुवात करावी संघर्ष समितीने आपल्याला निमंत्रण दिलं आणि त्या निमंत्रणाला आपण मान घेऊन उपस्थित राहिला त्याबद्दल एक शेतकरी म्हणून स्वाभिमान शेतकरी संघटनेच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत पहिल्यांदाच तुम्ही सांगितले वाचण द्यायचं नाही वाचण देणारच नाही म्हणून आणि देऊ पण नाही तर जर जर त्या पद्धतीनं जर आम्हाला जसं आपण म्हणतो तुम्ही ज्या पद्धतीनं मैदानात आला त्याच पद्धतीनं आम्हाला उत्तरं देणं आणि आम्ही प्रश्न विचारणं अपेक्षित आहे त्यामुळं चर्चा कुठेतरी एका बाजूला जाता कामा नाही ही का सगळ्यांनी जबाबदारी घेतली तर बरोबर ज्या ज्या वेळेस नाव आहे माझ्याकडे तानाजी देशमुख भोसरे शेतकरी संघटना तर हे जे काय मगाशी दोन हजार तेराचा प्रश्न आला सर भाऊ तर दोन हजार तेराचा काय झालं आता आम्हालाही जे काही फारसं ज्ञात नाही आम्ही त्यात होतो परंतु दोन हजार तेराचा प्रश्न रेंगाळल्यामुळं आज जवळजवळ आज दोन हजार चोवीस चा झालं दोन हजार चोवीस साल म्हणजे कमीत कमी एक वर्ष तिथून गेले दहा वर्ष तरी आपण मागं घेऊ दहा वर्षाचा हिशोब जर मांडला मला वाटतं लाभ क्षेत्र आता साधारण आठ हजार हेक्टरच्या आसपास येते आठ हजार हेक्टर म्हणजे थोडीशी गणित हेक्टर मध्ये शंभर टन येतं शंभर टनाचं झालं अडीच लाख रुपये दहा टना दहा हेक्टरचं किती झालं दहा हेक्टरचं झालं अडीच कोटी पंचवीस लाख रुपये शंभर हेक्टरचं किती झालं अडीच कोटी झालं आठ हजार हेक्टरचं किती झालं गणित येतंय का गाड्या आठ हजार हेक्टरचं गणित तिथे झालंय पंचवीस दोनशे दोनशे दोन हजार कोटी हा हा भाग दोन हजार कोटीला एकट्या ऊसाच्या उत्पादनापासून गे लांब गेलाय त्यामुळे आता बाकीच्या चर्चा करू नका इथून पुढे पाणी कसं येईल जसं आमदार साहेबांनी सांगितलंय त्या झालेल्या घडामोडी आतापर्यंत केलेलं प्रयत्न खरं तर आमच्या संघर्ष समितीने जरा स्वाभिमानीचं नाव घेतलं बरं वाटलं असतं आम्ही होतो का नाही आम्हाला काय तुम्ही नाही म्हणून सांगतोय दोस्त दोस्त ना थोडं म्हणजे वाटलं जरा कारण भावने नाव घेतलं आणि मला माहित आहे मला वाटतं या गावाच्या वीस गावामध्ये मी गेलो तो नाही आहे का नाही म्हणून तुम्हाला आव्हान केलं होतं का नाही भाऊ मी त्यावेळी सांगितलं होतं घडतं कसं सा डॉक्टर साहेब एसटी बसलं बसायच्या आधी नाही गडबड करत दार उघड दार उघड दार उघड आणि दार उघडली पहिला पॉय घेऊच टाकतो की बाहेरच्या मला शिवा म्हणलीच जायगावच ही कशाला आता कुठून आलो आम्ही शेडिव पाणी पडलं आमच्या घरापाशी पाणी येणार आहे तरी म्हणत आहे गोसरं नको दोन्ही नको कोकरा गुरुलीला घेतलं चांगलं आहे आपलीच गाव भिजणार आहे आणि ही भूमिका ठेवा दुसऱ्याच जाळाला बसला तर आपलं कधी पेटलं कळणार नाही आणि त्यासाठी मी ताकद लावूया भाऊ जर जनमनसाची जनरेटेची कधी गरज वाढली तर आम्हाला स्वाभिमान केला शेतकरी म्हणून कारण गेली बारा वर्ष जवळजवळ अठ्याण्णव पासून शेती करतोय आज सुना शेत राहणार म्हणून वेळ लाटायसाठी मी आमल्याला विचारून विचारून सहाच्या पुढे येणार मी त्याला बिंदास्तो बरं म्हटलं आपल्या बिनीच्या शेगाच्या पिशव्या तरी बांधून बांधवून मग वापरतो ही तळबळ आहे जवळजवळ अठ्ठ्याण्णव पासून काम करतोय अगदी दोन हजार दो तेराच्या ह्या संघर्ष होते एक हजार रुपयाची पावती पडून आता बाबा स्वतः आम्ही आणलो त्यावेळी मोर्चा केला त्यावेळी आंदोलन पेटवलं होतं म्हणून आमची संघटनेच्या अगदी रास्त भूमिका काय पाणी आलं पाहिजे आणि किती लवकर मला वाटतं ही पहिली आणि शेवटची साधन संवाद व्हावा परत मात्र पाणी आल्यानंतरच आपला संवाद लढावा कारण आता झालेलं नुकसान कारण <पड़ीण> की होटपळ आहे आज जर आपण बघितलं अगदी त्रिमरी पासून इकडे अमदावाडीच्या टेकापर्यंत आणि इकडचा भाग सगळीकडे हीच अवस्था आहे म्हणून ही कळवळ आहे आणि कार्ण दुरुवन, दुरुवन हो <laughs> आता कोणीही राजकारण करण्याचा प्रयत्न करू नका कारण कसं आहे एका बाजूला दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव होता तरी दोघ एखादा येणार मी नेणारायचं त्यामुळं आंदोलन केलं ही काय कोणाला व्यक्तिगत म्हणून आमचं भांडण नसतं कारण सकाळी येताना एखादा कोण आलाय की संतोष मांडवायचं जाऊचा आहे माझं उसाच तेवढं मोफूच कारखान्यावरच त्या नोकरी आहे आणि त्याचं नाव आहे उद्धव दिनकर मांडवे विचारायला आहे भाऊ आणि गेल्या वर्षी म्हणजे आम्ही काय असं काही काम करत नाही वेळेस मी गावाला गावानं भाऊ म्हटलं नव्हतं की तुम्हाला आम्हाला पाणी द्यायचं नाही सगळ्या गावाने होकार चूक एकच आली आम्ही ठराव मागितला नाही आता था। तेवीस आठ दोन हजार तेवीस ला था मुख्यमंत्र्यांची सही झाली आणि सप्टेंबर महिन्यामध्ये त्याची अंतिम मान्यता मिळाली आणि त्याच्यानंतरच या सगळ्या प्रक्रिया पुढे चालू झाल्या हे आपल्याला मी नवलमध्ये या ठिकाणी सांगतो विषय तुम्ही ह्या विषय सांगितला पाणी उपलब्ध नव्हतं म्हणून उपलब्ध करण्यासाठी एवढा खटाटोट करायला लागला म्हणून हा वेळ झालेला आहे हे आपल्याला सांगत असताना आता आदरणीय फडणवीस साहेब दोन वेळा खटामानमध्ये आले तर आता झाले ते मागच्या एक महिन्यापूर्वी आले त्याच्यामध्ये साडेचार महिन्यापूर्वी आले त्याच्या अगोदर विधानसभेमध्ये त्यावेळी हा विषय आता पाणी मिळाल्यामुळे या योजनेचा सर्वे टप्प्यामध्ये आहे या योजनेचा सर्वे सोळा गावचा झाला चार गावचा सर्व्हे चालू आहे तो सर्वे होईल आणि आनरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे ऑगस्ट महिन्यामध्ये ही योजना किंवा ह्या योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळवण्यासाठी आदरणीय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी जलसंपदा मंत्रीपद देत आहेत मंत्रिमंडळाची मान्यता ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही देऊ अशा पद्धतीचा शब्द या निमित्ताने दिलेला आहे हे सगळं करत असताना या राज्याचे उपमुख्यमंत्री दुसरे अजित ताना यांनी या प्रस्तावाच्या संदर्भात पॉझिटिव्ह निर्णय घेण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्याला किती यश आलं हा विषय नाही पण याला अंतिम यश हे जेव्हा नव्यानं सरकार आलं आणि तेव्हा याला अंतिम यश देऊन अंतिम मान्यता मिळालेली आहे ज्या दिवशी मान्यता मिळाली त्या दिवशी आधी त्याला पुन्हा सरकारमध्ये होते तेव्हा या सरकारनं आता पाण्याच्या वाटपाची अंतिम मान्यता दिलेली आहे याचा सर्व्हे आता अंतिम टप्प्यामध्ये आहे सर्व्हे करून आचारसंहिता संपली की ऑगस्ट महिन्यामध्ये या योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळेल आणि त्यासाठी जेवढे पैसे लागतील ऐंशी कोटी आणि आताच्या अंदाजा प्रमाण साधारण पावणे सहाशे कोटी रुपये त्या पैशाची तरतूद करण्याचा प्रयत्न किंवा मी आमदार म्हणून या भागाचा सांगतो की त्याला सरकार बांधील आहे आणि त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता देऊ त्याला पैसे देण्याचा पैसे देण्याचा शासनानं दिलेला शब्द आम्ही सगळेजण शासनाकडून मान्य करून घेऊ अशा पद्धतीचा शब्द आहे आपल्या सगळे